नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पेन खजूरचे मोदक करू. त्याकरिता 1 वाटी खजूर मिक्सरच्या पातेल्यामध्ये घालायचा, बारीक करायचा. हा खजूर सीडलेस आहे. जर खजूर सीडलेस नसेल तर आतील बिया काढून घ्यायच्या. हे बघा, छान पेस्ट झाली. बाउलमध्ये काढून घ्यायचं. टेक्स्चर बघा, छान प्लेन झाले आहे. कढईमध्ये 2-3 चमचे साजूक तूप घालायचे, थोडे पसरवून घ्यायचे. खजूरची पेस्ट घालायची. 4-5 मिनिट मंद जाळावर परतवायचे. मोकळे झाले. यात 2-3 चमचे मिल्क पावडर घालायचे. थोडे थोडे घालून मिक्स करायचे. मिल्क पावडरनी चव छान येते. यात खोबऱ्याचा किस घालू शकता. मिक्स करायचे. 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट थोडा थोडा घालायचा. पोहे खायच्या चमच्यानी 2-3 चमचे आहे. मिक्स करायचा. यात साखर घातली नाही. शुगर फ्री खजूर व मिल्क पावडर दोन्हीला गोडसर चव असते. हवं असल्यास थोडी साखर किंवा गूळ घालावा. कूट थोडा थोडा घालायचा. हे बघा, छान मोकळे झाले. थंड झाल्यावर मोदक करायचे. या पात्राला थोडे तेल लावायचे. वरच्या भागाला थोडे जास्ती तेल लावायचे. तेल लावले की आकार छान येतो व अलगद निघतात. थोडे थंड झाले. असा लांबोळा गोळा करायचा. अगोदर निमुळत्या भागाकडे भरायचे. बंद करायचे. वरून प्रेस करायचे. प्रेस करून भरायचे. प्रत्येक मोदक प्रेस करायचा. थोडं नरम आहे. कडक हवं असेल तर थोडा खोबऱ्याचा किस किंवा शेंगदाण्याचा कूट जास्ती घालावा. प्लेटमध्ये पात्र ठेवून प्रेस करायचे. मोदकाला आकार छान येतो व भरीव होतो. जास्तीचा भाग काढून घ्यायचा. पात्र थोडे उकड करायचे. मोदक काढायचे. छान मोदक निघत आहे. आकार छान आला. हे बघा, 3 भागाचे पात्र आहे. याला थोडं तेल लावायचे. गोळा करायचा. पात्रामध्ये अगोदर वरच्या बाजूने भरायचं. बंद करायचं. बंद केल्यावर पात्रामध्ये प्रेस करून परत भरायचे. पूर्ण भरून झाले. प्लेटमध्ये प्रेस करायचे. बाप्पाचे भरीव शुगर फ्री पेन खजूर मोदक तयार झाले. हे बघा, छोटे मोदक सुद्धा छान दिसतात. आकार खूपच सुंदर आला आहे. हे उपवासाचे मोदक तयार झाले.